जशी भजी चमचमीत असतात तशीच सात्विक भजीही असतात. आज आपण नैवेद्याच्या पानावर चालणारी भजी कशी करायची ते बघणार आहोत. यासाठी मोजकंच साहित्य लागतं आणि ही भजी होतातही अगदी झटपट. चला बघूया कुरकुरीत आणि चविष्ट अशी अळूच्या पानांची भजी. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, अळूची भजी करण्यासाठी हे असं अगदी मोजकं साहित्य लागतं. आज मी भज्यांसाठी माझ्या किचन गार्डनमधली ही अगदी छोटी छोटी पानं वापरणार आहे. मोठ्या बाउलमध्ये एक वाटी बेसन घेऊ, मीठ घालू, थोडासा ओवा आणि लाल तिखट घालून सगळं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊ. पीठ थोडंसं फेटून घेऊ. हे पहा, आत्ता या स्टेजला पीठ हे असं इतकं घट्ट आहे. आता यात एक दोन टेबलस्पून अगदी कडकडीत गरम तेलाचं मोहन घालू. मोहन घातल्यावर पीठ खूप फेटून घेऊ. पीठ फेटता फेटता हाताला थोडंसं वेगळं आणि हलकं लागतं. आता पीठ थोडा वेळ झाकून ठेवू. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण अळूची पानं चिरून घेऊ. आधी पानाचं देठ काढू, नंतर हाताने किंवा कात्रीने साधारण दोन तीन इंचाचे तुकडे कापून घेऊ. ही माझ्या किचन गार्डनमधली अगदी छोटी छोटी पानं आहेत. अशी दहा बारा पानं आज आपण वापरतोय. याचे साधारण प्रत्येकी तीन तुकडे केलेत. आता चमच्यात लिंबाचा रस काढून घेऊ. मी यातल्या बऱ्याचशा बिया आधीच काढल्या आहेत, तरी एखादी बी हमखास राहते, म्हणून पिठात डायरेक्ट रस न काढता तो मी असा चमच्यात काढते, म्हणजे पडलेली बी सहज काढून टाकता येते. लिंबू रस घातल्यावर परत पीठ थोडंसं फेटून घेऊया. यावेळी लागेल तसं पाणी घालून पीठ पातळ करू शकता. पिठात एक एक पान असं बुडवून तापलेल्या तेलात सोडू. पिठाचा पानावर पातळ कोट येईल इतपत पीठ पातळ असावं. पीठ जेवढं पातळ असेल तेवढी भजी जास्त कुरकुरीत होतात. नेहमीसारखी ही भजी चमच्यानी घालता येत नाहीत. भजी तेलात घातल्यावर मस्त फुगतात. दोन्हीकडून थोडी लालसर झाली की नीट निथळून काढून घेऊया. ही भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि सोडा नसला तरी हमखास हलकी आणि कुरकुरीत होतात. आमच्याकडे दर श्रावणात एक दोनदा तरी ही भजी केली जातात. विशेषतः ज्योतीची सवाष्ण ज्या दिवशी असते त्या दिवशी पुरणपोळीबरोबर ही भजी आम्ही करतो. आपली बरीच भजी तळून झाली आहेत. मी ती प्लेटमध्ये ओतते. बघा कसा खडखड आवाज येतोय. अगदी थोड्या वेळात होणारी अळूची कुरकुरीत आणि टेस्टी भजी तयार आहेत. याप्रमाणे नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!